नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला नवीन पीक आपल्या प्लॉटमध्ये जे आहे याची मी तुम्हाला आज ओळख करून देणार आहे, त्याची संपूर्ण माहिती देणार आहे, त्याचं मार्केट कुठं आहे आणि त्याला काय बाजारभाव मिळतो, त्यासोबत या पिकासाठी रिस्क काय आहे, काय खत व्यवस्थापन करावं लागतं, एकूण संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. त्यासोबतच तुम्हाला पिकांची वेगवेगळी नवनवीन माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तर देतच असतो, परंतु नवीन पिकंसुद्धा तुम्हाला अचूक माहिती मी देणार आहे. यामुळं काय होईल की एक तुम्हाला शुअरिटी येऊन जाईल कोणत्या पिकामध्ये काय रिस्क आहे, कितीपर्यंत खर्च येऊ शकतो. त्यासोबत याच्या रिस्क फॅक्टर जे आहेत तर हे आपण डोक्यात घेतले पाहिजे, कारण आज परिस्थिती अशी आहे की पिकं काही अशी आहेत की जे लागवड तर करता येतात परंतु ते विकता येत नाही आहेत किंवा त्यांचं विक्री व्यवस्थापन परवडत नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर शेतकरी या कचाट्यात जर सापडला तर मात्र मग त्याला लॉस तिथं होतो. म्हणून ह्या गोष्टी मी खूप काळजी घेतो की जेणेकरून तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम जाणवणार नाही. तर आजचं जे पीक आहे तर हे पहा, एक तुम्हाला कोबीसारखं झाड दिसतंय आणि हो, हा एक कोबीच आहे, परंतु हा लाल कोबी आहे. आता हा लाल कोबी काय आहे तर कोबीच आहे, परंतु लाल कलर ज्याला एकदम डार्क कलर तयार होतो, थोडासा चॉकलेटी टाईप. याला जर तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर थोडासा हिरवट कलर आहे, परंतु त्याचे जे शिरा आहेत तर या तुम्हाला लाल पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये सध्या एक वेगळ्या प्रकारचा थर तयार झाला आहे, परंतु तो जर आपण व्यवस्थितरित्या जर पुसलं तर पाहू शकताय की हिरवा कलर त्याचा आहे आणि आतमधल्या जे शिरा आहेत तर त्या लाल आहेत. आतमध्ये आता गड्डा जो आहे हा तयार होतोय आणि अतिशय चांगला असं गड्डा याला लागतोय. तर याची संपूर्ण माहिती आपण घेऊयात. तर सुरुवात करूया याच्या लागवडीपासून किंवा याचं प्रिपेरेशनपासून. आता इथं तुम्हाला माहिती आहे की आपण जवळजवळ 3 पिकं एका बेडवर घेतलेत. इथं कोबी आहे, मध्ये हे वांग आहे. आता वांगंसुद्धा फुलोऱ्यात आहे, पण वांगं लागण्यासाठी अजून 1 महिना आपण वेळ देणार आहोत. कारण याच्या लागवडीसाठी काय तर आपण पहिलं जे मेन पीक होतं हे डांगर होतं. डांगर निघाल्यानंतर लगेच महिन्यामध्ये आपल्याला वांगं सुरू करायचं होतं आणि हे दोन्हीही पिकं निघण्या अगोदर आपल्याला एक शॉर्ट टर्मचं पीक पाहिजे होतं, म्हणून आपण या कोबीची लागवड केली. तर आता वांग्याचा 1 महिना आपण विषय घेणार नाही आहोत. जरी त्याला काही कीड लागली तरी आपण ती रिकवर करणार आहोत डांगर गेल्यानंतर. तर आता हा जो लाल कोबी याची संपूर्ण माहिती घेऊयात, पण अगोदर शेतमशागत. आता इथं तुम्ही पाहू शकताय की आपण मल्चिंग वगैरे सगळं काही केलेलं आहे. तर मल्चिंग जर तुम्ही करणार असाल किंवा कोबी जर तुम्हाला करायचं असेल तर खत व्यवस्थापन काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिलं 2 सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायच्यात. शक्यतो पहा, हे जे खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगतो हे अतिशय चांगल्या जमिनीसाठी, ज्याच्यामध्ये ना कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, ना इतर काही जास्त आहे. एक चांगल्या जमिनीसाठीचे खत व्यवस्थापन. तर याच्यामध्ये 2 सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायच्यात, कारण फॉस्फरसची गरज चांगल्या प्रकारे या पिकांना लागते. त्यानंतर दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण 24-24 किंवा 28-28 वापरू शकतो किंवा अमोनियम सल्फेटही वापरू शकतो किंवा 1 गोणी अमोनियम सल्फेट, 1 गोणी 24-24 किंवा 1 गोणी 28-28 हे वापरू शकतो. युरिया शक्यतो वापरणं टाळा, युरिया वापरण्याची गरज पडत नाही. युरिया जर तुम्हाला वापरायचाच असेल तर 2 लिटर रायझोबियम किंवा ॲसेटोबॅक्टर किंवा ॲझोटोबॅक्टर किंवा ॲझोस्पेरिलम सारखे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया वापरा. युरिया वापरण्याची गरज नाही. युरिया आज वापरून वापरून आपल्या जमिनीची पूर्णपणे वाट लागलेली आहे. ठीक आहे, तुम्ही जर प्रमाणात वापरलं तर चांगली गोष्ट आहे, परंतु आपण शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याकडून प्रमाणात वापर कधीही होत नाही, त्याचा अतिवापर होतो. म्हणून तुम्हाला जर अतिवापर करायचाच असेल तर बॅक्टेरियांचा करा, जमिनीमध्ये कोणताही बॅक्टेरिया कमी पडणार नाही आणि याचा फायदा आपल्याला वर्षानुवर्ष होणार आहे. तर खत व्यवस्थापन करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. काय तुम्ही इतर वेळेस 1846 सुद्धा घेऊ शकता, 1 गुणी 1846, 1 गुणी 24-24 किंवा 1 28-28. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट सल्फर हे एक रेग्युलर डोस आहे, हा आपल्याला वापरायचा आहे. लक्षात ठेवा, हे लाल कोबी जे आहे तर लाल कोबीला आपल्याला फारसं काही खत व्यवस्थापन किंवा खूप किचकट असं खत व्यवस्थापन नाही आहे. तुम्ही अगदी साध्यातला साधा डोस घेऊनसुद्धा हे करू शकता. इकडं तुम्ही मागच्या बेडला जर पाहिलं तर मागच्या बेडलासुद्धा आपली लागवड आहे आणि विशेष म्हणजे इकडं या बाजूला फक्त एकच ताकांडीचा स्प्रे झाला आहे आणि या एकाच स्प्रेवर हा पूर्ण प्लॉट आपला आहे. आज जवळजवळ 40 ते 45 दिवसांचा हा प्लॉट झाला आहे. तर या 45 दिवसामध्ये फक्त एकच फवारणी आपण केली, बेसल डोसचं गेलेलं आहे आणि पाणी व्यवस्थित चालू आहे. बाकी याच्यामध्ये रिस्क अजून काही नाही. मला जी रिस्क वाटली तर ती सुरुवातीला फक्त एक अळी आपल्या तिकडं फ्लावरला पडली होती, त्यावेळेस मी फक्त सगळीकडे स्प्रे मारला होता, त्याच्यानंतर अजूनही स्प्रे लागलेला नाही आहे. जर आपण रेग्युलर कोबी जर पाहिला तर रेग्युलर कोबीला अळी लवकर पडते, ती खूप मोठी समस्या आहे. मग अशा वेळेस डेलिगेट, सिमोडिस किंवा प्रोफेक्स सुपरसारखे कीटकनाशक आपण वापरतो आणि फायदा होत नाही. आता इथं हे आपली सगळं जेवढं भाजीपाला तुम्हाला दिसतोय पूर्ण प्लॉटमधला, हा सगळाची सगळा रेसिड्यू फ्री आहे. याच्यामध्ये आपण काहीच केमिकल वापरलेलं नाही आहे. त्यामुळं तुम्ही पाहू शकताय की एकतर पहिली गोष्ट पेस्ट अटॅक अजिबात नाही आहे, दुसरी गोष्ट रेसिड्यू फ्री तयार होते, त्यामुळं ऑब्व्हियसली आपल्यासाठी चांगलंच आहे. आणि मुळात जे शेतकरी म्हणतात की ऑर्गॅनिक करायचं म्हणजे खर्च खूप येतो आणि उत्पन्न तेवढं निघत नाही, तर मित्रांनो उत्पन्न निघत नाही हा आपला खूप मोठा गोड गैरसमज आहे. फक्त आपण त्या ठिकाणी ते वापरत नाहीत आणि कसं वापरायचं हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर ह्या गोष्टी आपण नेहमी लक्षात घेतल्या पाहिजेत की ज्यावेळेस आपल्याला उत्पादन काढायचं आहे कमी खर्चामध्ये, त्यावेळेस आपल्याला वेगळं काहीतरी वापरावं लागणार आहे आणि ते वेगळं वापरण्यासाठी आपल्याकडं तेवढी प्रॅक्टिस नसते, आपल्याकडे तेवढा अनुभव नसतो, त्यामुळं तो अगोदर घेणं गरजेचं आहे. आज मी एकाच क्षेत्रामध्ये एकाच बेडवर 3 पिकं केलेत आणि एका क्षेत्रामध्ये जवळजवळ 5 पिकं केलेत जास्त प्रमाणात, तरीसुद्धा एकाही पिकावर कीड नाही, एकाही पिकाचा रिपोर्ट हा निगेटिव्ह नाही आणि विशेष म्हणजे याच्यावर स्प्रे नाहीतच, रासायनिक स्प्रे तर अजिबात नाही. रासायनिक स्प्रे या क्षेत्रामध्ये फक्त कापूस असतानाच 1-2 वेळा झाला आहे, 2 वेळा. त्याच्यानंतर इथं रासायनिक गेल्या 4 वर्षामध्ये रासायनिक वापरलेलं नाही आहे.
तर एकूण ही परिस्थिती आहे. तर आता ही जी व्हरायटी आहे ही आहे सकाटा कंपनीची रेड जेवेल. ही व्हरायटी red jewel व्हरायटी मिळते खूप चांगल्या प्रमाणात आणि सकाटा कंपनीचे बरेचसे एक्झॉटिक व्हेजिटेबल्समध्ये खूप सारे व्हरायटी आहेत किंवा खूप सारे चांगले ब्रँड्स आहेत. तर त्यामुळे मी सकाटा निवडला. रोप निवडताना मी विश्व हायटेक नर्सरी वीरगाव या नर्सरीतून निवडलं, कारण त्यांच्या रोपांची क्वालिटी मी एकदा पाहिली होती आणि अक्षरशः रोपं इतकी छान आली त्यांची की मला म्हणजे आवडलं. ते रोपाची क्वालिटी जी होती ती खूप आवडली, कारण ते जर रोप तुम्ही जर लावलं तर ते रोप 100% खराब होणारच नाही, अशा क्वालिटीचं रोप होतं. ते रोप मी लागवड केलं आणि आज 45 दिवसामध्ये आपला गड्डा जो आहे हा तयार व्हायला आला आहे. याच्यामध्ये कोणतीही फवारणी आत्तापर्यंत केलेली नाही आहे, फक्त ताकांडी एकदाच फवारणी केली. बेसल डोसचं सगळं काही चालू आहे. पाण्यातून आपण एकदा PGR दिलेला आहे, जे मी स्वतः बनवून घेतो कंपनीकडून, ते सोडलेलं आहे साधारणतः एकरी 2 लिटर. बाकी सुरुवातीला ट्रायकोसुडो सोडलेला आहे, ॲझेटोबॅक्टर सोडलेला आहे, ह्युमिक सोडलेलं आहे. या व्यतिरिक्त फार काही दुसरं सोडलेलं नाही. वाढ जर पाहिली तर अतिशय चांगली अशी वाढ आहे. अळी काही ठिकाणी किडले म्हणजे अळी लागलेली होती, परंतु स्प्रे मारल्यानंतर, ताकांडीचा स्प्रे मारल्यानंतर ती अळीसुद्धा संपून गेली. त्या अळीचासुद्धा आपल्याला सध्या आता प्रॉब्लेम नाही आहे. आता याच्यामध्ये जी रिस्क आहे, तर रिस्क काय आहे, तर फक्त आणि फक्त मार्केट. आता ही लाल कोबी प्रत्येक शेतकरी करू शकत नाही, हे लक्षात घ्या. हा कोणता शेतकरी करू शकतो, ज्या शेतकऱ्याला खूप मोठं मार्केट जे आहे हे जवळ आहे. आता थोडक्यात सांगावं, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, कराड, म्हणजे सातारा, सांगली, नगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, हे जिल्हे लागवड करू शकतात, कारण ह्या शेतकऱ्यांना मोठे मार्केट जवळ आहेत. म्हणजे मोठं मार्केट म्हटलं तर कोणतं, तर एक सोलापूर किंवा कोल्हापूर हे जे असतील तर यांना मुंबई मार्केट थोडंसं जवळ पडेल, किंवा सोलापूर असेल तर पुणे पण जवळ पडेल. नाशिकला याचा फारसं काही अजून एवढं वावर नाही आहे, परंतु तिथंही चांगल्या प्रमाणात आता मार्केट व्हायला सुरुवात होईल. किंवा नाशिकचे व्यापारीसुद्धा इकडून मटेरियल घेऊन ते एकतर गुजरातला पाठवतात किंवा मग वाशीला पाठवतात, त्यामुळं ते मार्केट कॅप्चर करता येतं. याला सध्याच्या कंडिशनमध्ये तीनच मार्केट आहेत, एक गुलटेकडी मार्केट पुणे, एक APMC Vashi market आणि तिसरं म्हणजे दादर मार्केट. या तीनही मार्केटला चांगल्या प्रमाणात चालतो, परंतु वाशी आणि दादर मार्केट हे टॉपमध्ये चालतात. आता या पिकाला भाव काय मिळतो, सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि इथं तुम्हाला कोणीही खरी माहिती देणार नाही. सांगताना सगळे सांगतात याला 500 रुपये किलोपर्यंत भाव मिळतो, फसू नका, 500 किलोपर्यंत नाही. मागच्या 15 दिवसामध्ये याचा जो दर होता हा 10 रुपये किलो होता, पण विचार करा 10 रुपये किलोसुद्धा कोबीला रेट परवडतो. आणि आजची कंडिशन अशी आहे की आजच्या कंडिशनमध्ये 20 ते 25 रुपये किलो लाल कोबी चालू आहे. आणखी 15 दिवसानंतर हाच कोबीचा दर जवळजवळ 40 रुपये किलो जाईल. आणि आणखीही 15 दिवसानंतर म्हणजे ज्यावेळेस एक टुरिझम सेक्टर खूप फुल स्पीडमध्ये चालू असतो, म्हणजे खूप चांगल्या प्रमाणात चालू असतो, अशा वेळेस हा कोबी 80 ते 100 रुपये किलोपर्यंत जातो, गेलेला आहे. मागच्या 2 महिन्यामध्ये सुद्धा चांगले रेट होते, 2 महिन्यापासून रेट कमी झालेत. मागच्या महिन्यामध्ये रेट अतिशय कमी होते आणि आता परत रेट जे आहेत तर हे वाढायला लागलेत.
तर रेटचा विचार करू नका. म्हणजे थोडक्यात कमीत कमी जो रेट आहे हा 10 रुपये आहे. जसा आपला कोबी 4 रुपये किलोपर्यंत जातो तसा हा कोबी 10 रुपये किलोपर्यंत येतो, वाढतो कितीही. आणि कधी वाढतो तर एक सांगितल्याप्रमाणे टुरिझम सेक्टर जर वाढलं तर चांगल्या प्रमाणात त्याला रेट मिळतो. त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला लागवड परवडते का. खर्च खूप जास्त नाही आहे, जसा आपला साध्या कोबीला खर्च येतो तेवढाच खर्च या कोबीला आहे. परंतु लागवड कधी केली पाहिजे, कोणत्या मार्केटनुसार केली पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आजही आपण पाहतोय की नाशिक पट्ट्यामध्ये 2 महिन्यापूर्वी किंवा 1 महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी कोबीमध्ये ट्रॅक्टर फिरवला आहे. ती वेळ आपल्यावर येता कामा नये. मी 2000 फक्त लाल कोबी लावला आहे, बाकीचा 3500 जो आहे हा फ्लावर लावला आहे. फ्लावर तेजीमध्ये सापडणार आहे, लाल कोबी पण तेजीमध्ये सापडणार आहे. जर मला लाल कोबीला 10 रुपये किलोला जर रेट सापडत असेल तर मी 10 रुपयाला अर्धा किलोचा गड्डा इथं लोकलमध्ये विकू शकतो, एवढी माझी कॅपॅसिटी आहे. तुमची जेवढी जर कॅपॅसिटी असेल तर नक्कीच तुम्ही या पिकाची लागवड करा. एक चांगलं पीक आहे. परंतु एक थोडा विचार केला तुम्ही जर साधा कोबी जर लावला तर साधा कोबीच्या तुलनेत याला रेट चांगला आहे. रिस्क त्या कोबीपेक्षा या कोबीला कमी आहे. खर्चसुद्धा तेवढाच लागतो, खर्चामध्ये काही बदल होत नाही. मग तुम्ही विचार करा तुम्हाला करायचं आहे की सोडायचं आहे. परंतु एक व्यावसायिकदृष्ट्या हा कोबी चांगला आहे. तुम्हाला अगदी 20 रुपये 30 रुपये जरी रेट मिळाला तरी खूप चांगला आहे. आता याच्यामध्ये जी प्रतवारी असते ही प्रतवारी कशी होते तर हा जो कोबी आहे हा कोबी खूप जास्त वाढत नाही. सरासरी 400 ते 500 ग्रॅम, सरासरी 400 ग्रॅमच झाला पाहिजे, त्यावेळेस तो एक नंबरच्या ग्रेडिंगमध्ये जातो. जर जास्त मोठा झाला तर मग तो रेट कमी येतो. त्यामुळं लक्षात घ्या, ग्रेडिंग व्यवस्थित झालं पाहिजे. साईज खूप मोठी नको आहे, मीडियम साईज पाहिजे. मीडियम साईजला रेट मिळतो आणि पैसेही चांगले होतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि लाल कोबीबद्दल तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे पण तो तुम्हाला मिळाली नाही हे कमेंट करून नक्की सांगा. कारण मला जेवढं आठवतं, जेवढं मला सांगायचं आहे तेवढं मी तुम्हाला सांगून टाकत असतो. भलेही व्हिडिओ तुमचा एक 4-5 मिनटं जास्त झाला असेल, परंतु माहिती महत्त्वाची आहे आणि ते तुमच्यासाठी फायदेशीरसुद्धा आहे. त्यामुळं मित्रांनो, योग्य ठिकाणी जर तुमचे 2-3 मिनटं जात असतील तर जाऊ द्या, परंतु माहिती संपूर्ण आणि व्यवस्थित घ्या. धन्यवाद.